हाय हॅलो नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आमची खूप जास्त बेजारी झालेली आहे एवढ्याशा बाळाला घेऊन प्रवास. तर तुमचा आमचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे, हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
गालगाल आहे, गालगाल येशे गालगाल.
तर एसीच्या डब्याचं रिझर्वेशन केलेलं आहे. फायनली आम्ही ट्रेनमध्ये आता पोहोचलेलो आहोत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि आहोंचे ते बेहाल झालेले आहेत, कारण खूप जास्त ओझं पण आहे आमच्यासोबत.
आणाव ठिकाणाला.
कशी हसायली?
हातो ये रे. लय बेजारी झाले बाबा.
तर पाहू शकता एसीच्या डब्याचं रिझर्वेशन केल्यानंतर त्याच्या फॅसिलिटी जरा चांगल्या येतात. तर आतरण्यासाठी पांघरण्यासाठी त्याच्यामध्ये पॅकिंगच हे असतात आणि उशाला घेण्यासाठी उशी पण असते. तर अशा प्रकारे तर पाहू शकता ट्रेनला एक मिरर पण लावलेला आहे समोर. तर आहो शूट घेत आहेत, पाहू शकता एवढ्यामध्ये. आणि बॅग वगैरे अडकवण्यासाठी ते प्रत्येक खालाचं असतं. आणि स्लीपिंगचे आहेत ही सीट. तर आता मी ज्या सीटवर बसलेले ते माझं सीट आहे आणि आहोंचं वरलं सीट आहे. तर आता मायली की आम्ही एका सीटवर झोपणार आहोत. तर अशा प्रकारे आमच्या बॅग वगैरे सगळं मला ठेवलेलं पाहू शकताय. तिला टाकलेलं, ती झोपलेली आहे आता गोलू, तर तिला साईडला टाकलेलं आहे आणि मी तिच्या शेजारी आता झोपत आहे. तर लाईट वगैरे तर बंद केलेले आहेत, पाहू शकताय. तर
किती कॉल लागले, किती का त्या किती कॉल लागले मग हो. हम्म. खे- खेळायचं तुम्हाला. अच्छा.
मयू.
सर्दी झाली काय बाबा आता गालव्यानं. पांगला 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 उर बोलून घ्या हो बा बोल. लय गाल लागायला बाबा, गाल लागायला बरोबर.
गोलीन काम आहे.
काकडून गेलं माणूस, काकडून गेलं, काकडून गेलं. टोपी घातली तुझ्यावर बरं, टोपी घातली.
येस.
एक कुठे बाल बाल कुठे बाल कुठे कुठं दिसायले दिसायला.
तर ए सी डब्याचं रिझर्वेशन केलं होतं आणि ए सी जर होती रात्रभर पूर्ण एवढी फुल ए सी होती ना, असं आम्ही तिघे मालिक एवढे काकडून गेलो होतात खूप जास्त. आहो तर खूप जास्त काकडून गेले का ते तर वरल्या सीटवर तर झोपलेच नाहीत. गोलू जी उठली पहाटे उठली होती तेव्हापासून जी तिच्याजवळ अशी खाली बसली होती तिला खेळवत.
तर पाहू शकता एवढं म्हणजे ते आता पण खेळतच आहे तिला आणि ती काय तोंडावर झाकू देत नव्हती. आणि गार एसी असल्यामुळं आताच तिचं दुखणं वगैरे राहिलेलं आहे, तब्येत आताच बरी झालेली आहे. त्याच्यात ती शिंका पण देऊ लागली, भीती वाटू लागली आणखी डबल दुखणं काय येऊ नये म्हणून, सर्दी वगैरे लागण म्हणून. हे पांघरत होती पण ती डोळ्यावर काय असं ठेवतच नव्हती तोंडावर पांघरलेलं. तर पाहू शकता एवढे मध्ये तुम्ही. आणि आता सकाळ झालेली आहे, तर ट्रेन तर काय नऊची आमची ट्रेन होती, पण ट्रेन आली रात्री दोन वाजता. तर खूप जास्त ट्रेन लेट झाली होती, त्याच्यामुळे आम्ही खूप जास्त बोर झाला.
काय तुम्हाला बाबार बदल कळतंय बाब्याला, काय कळतंय बाबार बदल?
लय बघते मोबाईल.
लगे बघा आता ऐकलं हा कसं काकडून गेला बाबा इथं लात बघ.
लय थंडी वाजली.
तुम्हाला पांगलं इथं दग भरायला. हा कसं पांगलं? ओ ओ ओ पांघरून टाका, पांघरून टाका, पांघरून टाका गोऱ्याला.
तर माझ्या गावाकडून मी सासरीकडे आली होते आणि त्याच दिवशी रात्री आमचं रिझर्वेशन केलेलं होतं. तर आम्हाला सासर गावाहून जायचं होतं सात वाजता, कारण नऊ वाजता ट्रेन होती. ती ट्रेन लेट झाल्यामुळं आम्हाला रात्रीच्या दोन वाजेपर्यंत सासरगाव तिथेच थांबलात. आणि तिथं थांबलात तर असं झालं, अचानक एवढा जास्त पाऊस आला, खूप जास्त पाऊस आला. आणि त्यानंतर वारं पण सुटलं, वारं सुटल्यामुळं लाईट पण गेली, त्यामुळे ते एवढं जास्त बोर झालात ना आम्ही, कारण गरमी पण खूप जास्त व्हायला लागली होती. कारण मेचा महिना चालू होता आणि सात तारखेचं आमचं रिझर्वेशन केलेलं होतं आणि प्रचंड गरमी, त्यात गोलू ते एवढं जास्त रडत होती ना, ती शांत पण बसत नव्हती, कारण लाईट पण नव्हती आणि काहीच नव्हती. कंटिन्युअसली पाऊस चालू होता. असं वाटत होतं आज आम्हाला जायचं आहे आणि हटकूनच पाऊस आलाय का काय, एवढी बेजारी. त्यात आमच्यासोबत सामान ते एवढं जास्त होतं ना, खूप जास्त बक म्हणजे होतं, बॅगी होत्या चार पाच आणि त्याच्यात छोटंसं बाळ. तर पाहू शकताय माझी चिऊ कशी खेळत आहे इथं. तर आहो तर तिथं म्हणले होते आपण कसं मॅनेज करताल कसं नाही. ह्यांनी अक्षरशः तीन चार बॅगी तर असं मोठा त्यांनी असं पोतं आणलं होतं, त्याच्यामध्ये बांधून टाकले आणि पाठीवर हलकी फुलकी माझ्या पण होती, त्यांच्या हातात एक आणि पाठीवर आणि त्याच्यात प्लस पोत होतं. तर असं घेऊन आम्ही मॅनेज केलं. आणि आहो तर सारखं ट्रेन ट्रॅक करत होते की नांदेडहून ट्रेन केव्हा निघाली, ते तरी बरं आहे, घरी बसले आपल्याला कळतंय की ॲपद्वारे कळते की ट्रेन कुठे आहे कुठे नाही म्हणून. आणि ज्यावेळेस हे म्हणजे नांदेडहून ट्रेन निघाली की आपण इथून निघायचं, स्टेशनला जायचं असं म्हणले होते ते, कारण एक दीड तास नांदेडहून यायला परत यायला वेळ लागतो म्हणून. आणि ज्यावेळेस साडेबाराला ट्रेन नांदेडहून निघाली त्यावेळेस आम्ही रात्रीच ॲटो केला आणि ॲटोनं स्टेशनसाठी निघालात. तर इथं पोहोचलात आम्ही पावणे एकला पोहोचलात आणि परळला पावणे एकला पोहोचल्यानंतर दोनला ट्रेन लागली, म्हणजे एक तास आम्ही तिथं ट्रेन स्टेशनमध्ये थांबलात आणि दोन वाजता ट्रेन लागली की आम्ही ट्रेनमध्ये बसलात. तेव्हा कुठे आमच्या जीवात जीव आला. आणि पाहू शकते आता आमचं लोकेशन जवळ आलेलं आहे, म्हणजेच पुणे स्टेशन जवळ आलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही दोघेही उठून वगैरे बसलेले आहेत, बॅग वगैरे पॅक केलेले आहेत, सगळं भरलेले आहेत. आणि गोलू मात्र झोपलेलीच आहे. तर पाहू शकताय तिला खेळवत आहोत आम्ही. आणि गोलू आता सध्या तीन महिन्याची आहे, आमचं तीन महिन्याचं बाळ बघा <laughs> कसं बघतंय कॅमेऱ्याकडे, तिला लगेच कळतंय की कॅमेरा चालू केलेला, लगेच बघते ती कॅमेऱ्याकडे. आणि तुम्हाला आमच्यासोबत एक इन्सिडेंट झालेला तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, कारण का मी हे ब्लॉग आमच्या घरी जायच्या अगोदरच मी एंड केलेला आहे ब्लॉगचा, त्यामुळे तुम्हाला ते इन्सिडेंट सांगते काय झालं. तर पुणे स्टेशनला पोहोचल्यानंतर ज्या पायऱ्या ज्या असतात बघा पळणाऱ्या, म्हणजेच मोहिन टेअरकेस, त्याला एस्केलेटर पण म्हणतात. तर त्या पायऱ्याहून जाताना त्यांनी काय म्हणले, बाळ छोटं बाळ आहे म्हणून त्यांना तर खूप जास्त काळजी होत होती. त्यांनी खरंच खूप जपून आम्हाला इथं आणलेलं आहे पुणे स्टेशनला आला. मग ते म्हणले मीच काय करतो, सामान ठेवून येतो आधी खाली, पुन्हा नंतर मी न्यायला येतो म्हणून. गोलू आहे लहान, मी नंतर गोलूला घेतो म्हणजे आणि नंतर पुन्हा आपण जाऊया खाली. तर मग हे खाली गेले, जे आमच्यासोबत ओझ्याचं सामान होतं ते खाली ठेवून आले त्या पायऱ्यांनीच. आणि नंतर आले आणि म्हणजे गोलूला दे म्हणले माझ्याकडं. त्यांनी गोलूला घेतलं आणि त्या पायऱ्यावर चढलं आणि एक हातातली बॅग होती. तर मला असं वाटलं की जाऊ द्या मी बॅग घेते म्हणून. गोलूला घेऊन मला पण त्या पायऱ्यावर जायला भीती वाटत होती, एकटीला जायचं असं तर काहीच वाटलं नसतं आणि एवढी लहान आहे त्याच्यामुळे मला भीती वाटत होती. त्यांनी घेतलं गोलूला आणि ते पुढे गेले पायऱ्यावर. ते म्हणले ते थांब मी परत येतो म्हणून. म्हणून तर म्हणलं परत कशाला, आता बॅग तर आहे माझ्या हातात. तर माझ्या हातात बॅग होती, तर ती बॅग घेऊन मी वरी चढले. मला बरोबर ती चढताच आली नाही, ती बॅग गेली दुसऱ्या शिडीवर. आणि ह्यांनी माझ्या ना माझ्याकडे फिरून बघण्याच्या नादात त्यांचा पण कल गेला होता, त्यांच्याजवळच गोलू होती आणि माझ्या नादात ते पण पडत होते. असं इन्सिडेंट घडला, खूप घाबरून गेलते खरं तर. मी नंतर कसं तर ती बॅग सावरली, म्हणलं मी घेतली म्हणून. आणि त्यांच्या समोरलं जे माणूस होतं त्यांनी हे केलं, त्यांना थोडासा सपोर्ट दिला, तर ते थोडेसे हे झाले नसता ते माझ्यामुळं ते गोलला घेऊन पडत होते. असं सीन घडला होता. त्यावेळेस खूप घाबरून गेले होते आणि ते तर खूप जास्त घाबरून गेले होते, कारण का त्यांच्याजवळ गोल होते. ते म्हणले मी तुझ्याकडे बघत होते, तू पडतेस काय की म्हणून, आणि तुझ्या नादात मीच पडत होतो, असं झालं होतं. तर ते कसं तर थोडक्यात मॅनेज झालं. आणि खरंच तुम्ही कोण लहान बाळ घेऊन कधी प्रवास करत असेल तर ह्या गोष्टीची काळजी घ्या, खूप दमाने प्रवास करा. आणि खरंच आहोंनी खूप काळजीपूर्वक आम्हाला सुखरूप इथं आणलेलं आहे. तर पाहू शकताय. तर गोलूला निसर्गरम्य वातावरण खूप आवडतं. गावाकडं ती सकाळी त्याच्या वातावरणात राहिलेली आहे, सकाळी तिची निसर्गामध्येच व्हायची. आणि इथं आता बघा सकाळ झाली आहे आणि तिला बाहेरलं मी दाखवत आहे खिडकीतल्या. तर पाहू शकताय खूप जास्त ती खुश होत होती आणि छान बघत होती बाहेर. आम्ही तर खूप कमाल करत होता एवढंसं लेकरू आणि तीन महिन्याचंच बाळ आहे, एवढं कसं आनंद घेत आहे बाहेरल्या गोष्टी बघून. तर अशा प्रकारे आणि नंतर स्टेशनला पोहोचल्यानंतर आहोंनी आम्हाला रस्ता क्रॉस करताना सुद्धा आमच्या मायलेकीला आधी नेऊन सोडायचे, नंतर ते सामान आणायचे. असं करत करत आम्ही ॲटो पॉइंटला पोहोचलात आणि तिथून पुढे आम्ही ॲटोमध्ये गेला, ॲटो बघितला आणि डायरेक्ट ॲटोच केला घरापर्यंत. तर तुम्ही म्हणताल की तुम्ही असे का कपडे प्रवासामध्ये मुदामून असे कपडे वगैरे केलेले आहेत, तुमचं साडी वगैरे घालून तर येऊ शकले नसते, कारण का एवढं लहान बाळ आणि ते कसं मॅनेज केलं असतं. त्यासाठी मी फिडिंगचा टॉप वेअर केला आणि ह्यांनी पण नंतर टी शर्ट वगैरे वेअर केलं. प्रवासामध्ये काही माणसाचे बेहाल होऊन जातात, तुम्हाला आमच्या अवतारावरून कळतच असेल कशी झालेले आहेत. तर तर चला ब्लॉगचा इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.